पृथ्वीवर कोणी केले होते ती कथा आता ऐका. सुंदर सांगतात, पूर्वी नारदांनी हा प्रश्न श्री विष्णूंना विचारला होता. ती हकीकत मी तुम्हाला सांगतो. एकदा नारद मुनी पृथ्वीवर हिंडत असताना अनंत जन्म घेऊन सर्वजण खूप दुःखे भोगत आहे असे त्यांना दिसले. ते लगेच वैकुंठात विष्णूकडे गेले. तेथे त्यांनी विष्णूंची स्तुती करून त्यांना प्रसन्न करून घेतले. नंतर ते म्हणाले, आपली कृपा जर असेल तर पृथ्वीवरील सर्व लोकांची दुःखे नाहीशी होतील असा काही उपाय सांगा. ते ऐकून श्री विष्णू म्हणाले, नारदा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. स्वर्गलोकात किंवा मृत्यूलोकात कोणाला माहिती नसलेले असे पुण्यकारक व्रत मी तुम्हाला सांगतो. हे व्रत करणारा सर्व काळ सुख भोगून शेवटी मोक्षपदात जातो. हे व्रत दुःखांचे नाश करणारे असून धन धान्य सौभाग्य संतती देणार आहे. सर्व कार्यात विजयी करणार आहे. श्री सत्यनारायणाचे व्रत असे म्हणतात. सूर्यानंतर केव्हा तरी सत्यनारायणाचे पूजन करावे. केळी, दूध, तूप, साखर, रवा सव्वा प्रमाणे सव्वा मापाने सव्वा पावशेर, सव्वा शेर, सव्वा किलो घेऊन त्याचा प्रसाद सत्यनारायणाला अर्पण करावा व आपले बंधुमाधव परिवारसह मित्रांसह श्री सत्यनारायणाची कथा ऐकून तीर्थप्रसाद घ्यावा. नंतर सर्वांसह भोजन करावे. श्री सत्यनारायणाची पूजा देवळात अगर पवित्र जागी करावी. हे व्रत केले असता मनुष्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या कलियुगात जीव दुःखनाशनाचा हा एक सोपा उपाय आहे. हरे नम गोपाल कृष्ण भगवान की जय.
जय.
श्री सत्यनारायण भगवान की जय.
जय.
सत्यनारायण कथेतील प्रथम अध्याय संपन्न. द्वितीय अध्याय होत आहे. श्री गजाननाला माझा नमस्कार असो. श्री सत्यनारायण. गंगा सिंधू सरस्वती क्षिप्रा वैद्रवती महासूर्य नदी ख्याता आणि समर्पयामी. बाळकृष्णाला जागेवर ठेवून द्या, पुढे सरका. चंदनं समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुमं समर्पयामि. गन्धद्वारा दुरादर्शा नित्यपुष्टां कैशिनीमीश्वरी सर्वभूतानां तामिह उपवै श्रियं विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. विपुल तुलसी दलपत्राणि समर्पयामि. तुलसी दलपत्रार्थे गंधाक्षता पुष्पैः संपूज्य माल्यादीनि सुगंधी प्राणाय स्वाहा, गणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, दान ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. नैवेद्यं समर्पयामि. हरि ओम. मनस काममाकूति वाच सत्यवशिमहि पशुना गुरुपमन्यस्य मयि श्री श्रतान्मयि स्वाहा. गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री सत्यनारायण.
जय. गौरी गणपती निमित्त सत्यनारायण पूजा होती.